सर मागे मागे सर सर मागे सर मागे सर मागे हट, सर सर मागे हट हट हट.
अतिशय मार्का मार्का दिसते. पिळाची असून घातली वाटतं त्याला.
माझी मध्ये लय आगाऊ बरं का?
हा.
लय आगाऊ.
का माहिती त्याचा आता ते रंगरूप बघतोय मी त्याला, जी व्यसन घातली पिळाची का आम्हाला पण करंट आहे बैल का आम्हाला लय जोरात असेल.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या श्री अजित आप्पा त्यांच्या वस्तीवर आहोत आपण. त्यांच्याशी आपण बोलणार आहे. थोडस बैल आणलाय त्यांना बेंद्राला खास, त्यांच्याशी आपण बोलणार आहे, कुठून आणला, काय आणला, त्यांची माहिती ते सांगणार आहेत आपल्याला.
नमस्कार, मी माझी स्वतःची ओळख पहिली करून देतो. मी श्री अजित रामचंद्र पिसाळ पाटील, अध्यक्ष, भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट, बावधन. मी श- अं, रविवारी हा बैल अं, खिल्लार जातीचा बैल अं, सांगोला येथून बाजारातून आणलेला आहे आणि आमच्या घरांना घराण्याला परंपरा आहे, एक वारसा आहे. माझे आजोबा मारुतराव कशा पिसाळ पाटील ते सुद्धा गावचे मुलगी पाटील होते. त्यांनी सुद्धा पहिलं चार चार बैल त्यांच्याकडे होती आणि त्यांनी गावचा कारभार सुद्धा पाटील म्हणून चांगल्या पद्धतीने केला होता. त्यांच्यानंतर माझे वडील श्री कैलासवासी रामचंद्र मारुती पिसाळ पाटील, रामतात्या म्हणून त्यांना या परिसरामध्ये सगळे प्रसिद्ध होते. ते सुद्धा जिल्हा परिषद अकरावे सदस्य होते व सरपंच बावधनचे होते. त्यांना सुद्धा बैल बैलाचा नाद भरपूर होता. ते बगाड यात्रेत ते मुख्य म्हणजे गावचे प्रमुख म्हणून ते काम करत होते आणि आमच्या घराण्याला तो पाटीलकीचा वारसा असल्यामुळं अं, वंश परंपरेनं देवस्थानचे ट्रस्टीचं पद हे आमच्या घरात कायमस्वरूपी आहे आणि त्यामुळं बैल हा माझ्या कुटुंबाचा एक भाग आहे आणि बैल हा बेंद्राला आणि बगाडाला अं, हा मानाचा बैल म्हणून आमचा असतो. आणि माझ्या घराण्याला एक परंपरा पाडलेली असल्या बैल बैल आणि मुलगा हे आम्ही परंप दोघांनाच त्या- त्याच पद्धतीनं अं, हे करत असतो, वाढवत असतो. आणि म- बैल माझा प- पहिला जो ब- बगाडाचा मागच्या वर्षी बैल होता तो मी आपल्या गावातील युवराज रासकर यांना विकला आणि नंतर हा बैल मी एक रविवारी सांगोल्या बाजारातून विकत घेतलेला आहे. आणि माझे आमच्या इकडे जो अर्जुन अं, श्रीपती चव्हाण हे जे आहेत ते मा- त्यांचा जन्मच मा- माझ्या कु- माझ्या कुटुंबात अ, प- पहिल्यापासून झालेला आहे. त्यांनी सुद्धा मा माझ्या वडिलांच्या करता पंच्याण्णव साली बगाड बगाडाचा मा नवस केला होता. वडिलांना अटॅक आला, त्यानंतर वडील दवाखान्यातून घरी वा चांगले झाले. दहा वर्षानंतर त्यांच्या बगाड आलं आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने बगाड हे गावात आणलं होतं आणि त्यामुळं आमच्या घराची परंपरा कायमस्वरूपी. आता माझा मुलगा सुद्धा जरी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर असला, संग्राम अं, पिसाळ पाटील म्हणून, त्याला सुद्धा आमच्यामुळे हा बैलाचा नाद त्याला सुद्धा लागलेला आहे.
कुठनं आणला, कसा आणला आणि कशा कशी पसंत आहे त्यांची, त्याचा आपण जाणून घेणार. आता बैल तुम्ही कुठनं आणला, पहिला बैल दिल्यानंतर काय हिशोब केला, कसा बैल आपल्याला पाहिजे काय?
हा बैल मी अं, सांगोला बाजारावर आणला.
बर.
तर आमचा बैल विकून एक पंधरा दिवस झाले.
बर.
नंतर तो संतोष अर्जुन चव्हाणचा मुलगा संतोष आहे, त्या त्याची ते ब- मित्र कंपनी त्या कर्नाटक भागात सगळेजण आहे. मग त्यांची ती फोनवर सगळं शोधाशोध चालू होती.
त्याच
आम्हाला कसं होतं, बैल हा अं, मोठ्या मापाचा पाहिजे होता, अं, नवीन म्हणजे त- अं, एक अं, वर्षा दीड वर्षाचा बडाव असावा, जेणेकरून आपल्यात तो अजून एक चार वर्ष काम करेल.
हम्म. पडाव पाहिजे खरं.
संतोषनं ते मित्र कंपनीनं एक दहा दहावीस बैल त्याला पाठवली होती. नंतर आम्हाला हा बैलचा फोटो आवडला आणि आम्ही फोटोवरती बैल चॉईस केला.
हम्म.
नंतर संबंधित नंतर संबंधित जो महादेव अं, व्यापारी आहे अं, तुमच्या अं, नंद अं, नंदेश्वरचा, त्याला कॉन्टॅक्ट केला.
मग तिथं बायला बघायला गेला. हम्म. कर्नाटक.
त्याला म्हणलं आहे बैल, मग त्यानं प- सांगितलं असं असं आहे बाबा. तर आम्ही डायरेक्ट मग बैल पसंत केल्यानंतर त्याचा व्हिडिओ बघितला पळणारा, तो आम्हाला खूप आवडला.
हम्म.
मग आम्ही जाऊन त- सांगोला बाजारातनं बैल घेऊन आलो.
आता बैलाची पार करताना काय काय तुम्ही बघितलं केलं?
बैलाला बाबा तो बैलाला तोंड शिंग चांगलं पाहिजे, छाती पाहिजे, मागचा चौक पाहिजे, अं, शेपूट त्याचं अं, ह्याच्यापर्यंत पाहिजे, मा- मागच्या मा- हा आणि गुडघ्याच्या वर पाहिजे, तब्येतीनं चांगला पाहिजे आणि ते दिसायला सुद्धा म्हणजे बैल एक बाहेरनं भारदस्त वाटला पाहिजे.
हम्म. गुडघ्याच्या वर पाहिजे,
आता हा बैल माझ्याकडे बघा बघाडापर्यंत डबल होणार आहे, म्हणजे ताकद ताकद ही चांगली वाढणार आहे.
म्हणजे तयार होणार. म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं किंवा त्यांच्या वडिलांच्या आयुष्यातला की त्यांच्या बैलांना असं काहीतरी पराक्रम केलेला एखादा तरी बैल प्रत्येक दावणीला असतो. त्यातला आपण आपल्याला एक बैल असं सांगणार आहे की त्याचा इतिहास थोडासा आपण जाणून घ्या.
आमचा एक अं, हिरा नावाचा बैल होता, अशी ते शिंग त्याची समोर समोर दोन होती.
हम्म.
तो माझ्या वडिलांनी अं, ललगुण पुसेगाववरनं बैल आणला होता. तो एवढा कामाला चांगला होता, ती धिप्पाड तब्येतीचा होता आणि वडिलांचा अतिशय त्याच्यावरती बैलावरती जीव बसला होता. तर त्या बैलाच्या बरोबर दहा बारा बैल झाले असतील, तर तो बैल कधी वडिलांनी विकला नाही. कामाला म्हणजे तो हरण कसं पळतो, हरण तसं बैल तो पळत होता. बगाडात असू दे, रानात असू द्या, कामात तो एक नंबर होता. म्हणजे शिंगात फक्त जरी तो हे असला तर कामाला जबरदस्त होता, तब्येतीनं दष्टपुष्ट होता.
हा.
वडिलांनी तो बैल बाकीच्या वडिलांच्या वडिलांच्याकडे चार बैल असायची, दोन आंडव असायची आणि दोन बडी असायची, तर हा बडी बैल होता. बाकी वडिलांनी प्रत्येक बैल बदलली, पण हिऱ्याला कधी त्यांनी बदल बदल नाही, त्याला जागेवर आमच्या दावणीवर त्याला हे दावणी मेल्यानंतर आपल्या वावरात त्याला हे केला.
मारलाय. आता आमचे मित्र आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत बैलाबद्दल काय जरा माहिती, किंवा ते ते काय करतात किंवा त्यांना आवड आहे का नाही आपण त्यांची
बावधन हे गाव खिल्लारी बैलांच्या संस्कृतीचं परंपरेचं गाव आहे.
हम्म.
बावधनमध्ये बैलांना जसं शारीरिक काय काम नसतंय, फक्त बगाड बेंदूर या दोन गोष्टीसाठी बा बावधनमध्ये मोठ्या मापाची बैल आण आणतात आणि अतिशय देखणी बैल आपल्या गावामध्ये असतात.
बैल हा
तसे आमच्या घराची एक परंपरा आहे, आमच्याच नाही पूर्ण गावाची परंपरा आहे बैल घेण्याची.
परंपरा. हम्म.
आता आहे नवीन आहे, आम्ही थोडंफार तुमच्यासारख्या लोकांकडनं शिकतोय, अनुभवतोय.
आता ह्या वर्षी बेंद्राची तयारी काय कशी काय केली, काय वेगळ्या पद्धतीचा काढायचं कसं काय?
बेंदूर आपला ज्या दर सालाप्रमाणे निघतो त्या पद्धतीनं आपला निघणारच आहे.
नेहमीप्रमाणे.
फक्त बैलाला काय थोडी सजावट असते ती सगळ्यांसारखी आपण पण जेणेकरून आपलं बैल देखणा दिसावा.
हा हा. सध्या आपण आपल्याला सांगितलं की संतोषने फोटो दाखवले, बैल कसा आणला काय, तर ते आपले मित्र सांगणार आहेत की बाबा बैलाचा तपास कसा लागला, कुठनं लागला आणि बैल कसा चॉईस केला आणि आपण जसं पटवून सांगितलं हा बैल चांगला आहे, तर ते सांगतो कसं काय टीप लागली बैलाची.
माझा मित्र नंदीश्वरचा अनिल गारांडे म्हणून आहे, त्याला मी चार दिवसापूर्वी फोन केला होता.
हम्म.
त्याने एक मला दहा बारा बैल पाठवली, पण मला काय बैल काय पसंत पडणार. मग त्यांना परत हा ह्या बैलाचा फोटो पाठवल्यामुळं हा बैल होता हरोगिरीमध्ये.
हम्म. हम्म.
हरोगिरीतनं महादेव गारांड्यांनी आणला आणि त्यातून आम्ही सांगोल्यातनं खरेदी केली.
हम्म. बर,
हा फक्त बैल आम्ही व्हिडिओमध्ये बघूनच हा आणि
गेलता तुम्ही. मग आता तुम्ही अं, बैल तिथं झोपून बघितलं का? नाही काय काय का
बैल ब- चालू बैल आहे. बैलाची झोपलेली व्हिडिओ आली होती.
होय. हा.
पंधरा एकर त्याने प- ही ऊसाला भर लावलेली.
हा.
त्या हिशोबावर चर्चा केली चार चौघांची, म्हणजे बैल चांगला आहे, बैल घेऊन जा. आणि बाकी सगळं बैलाचं खट असल्यामुळे आम्ही काय बघितलंच नाही, डायरेक्ट व्यवहारच केला बैलाचा.
केला ना आणला बैल.
हा.
पद्धतीने आणलाय त्यांनी. ते आपण बघणार आहे ना. सध्या बैलाचा चौक वशिंड असेल, त्याचं पाय असतील, त्याचं शिपूट, तर त्यांना बघताना काय बैलाचं देखून पण बघितलं किंवा आता बाजारात आणलाय, बरेच व्हिडिओ आले असतील, बरीच बैल बघितली असतील पंधरा वीस दिवसामध्ये.
मशीन
तर आता काय बैलाचं काय बघितलं, आता एवढी बरीच बैल बघितली.
बैलाचा बघ, हे बघ, हा, हा, चौक बैलाचा बघितला, पायाचं खूर बघितलं, शेपूट आहे, वशिंड आहे, पेटी सारखं बैलचं तब्येत आहे आणि बैल एकदम कवळा आहे ना, म्हणजे अकरा ते बा दहा ते अकरा महिन्याचा हा बैल बडाव आहे.
हा. हा. बडाव. हम्म.
त्यामुळे पुढे आपल्याकडे आता अजून बगाडाला आपल्याकडे उद्या बेंदूर जरी असला तर बगाडाला अजून नऊ महिने टाइम आहे.
हम्म.
हा बैल बगाडापर्यंत चांगला धष्टपुष्ट होणार आहे.
आणि ब- मूळ म्हणजे बैल कवळा असल्यामुळं अजून बैलाची तब्येत, बैल मोठा होणार आहे आणि बैल कामाला बी चांगला त्यांना हाकलेला आहे तिकडे.
तब्येत
आणि जराशी मार्का असल्यामुळे त्याला आज वेगळ्या पद्धतीची व्यसन घातलेली.
व्यसन घातलेली आज नवीन आज.
हा, नवीन जागेवर जरा गुरगुर होतोय तो बैलांना.
एक मिनिट आपलं थांबा जरा, जरा, जरा लवकर. या घेऊन जा दादा. आणि बरं महाराज, एक काम करा.
उठ हा. उठ उठ हा. बावधनकरांना साजेल असा बैल भेटलेला आहे. अतिशय करंट आणि मार्का बी दिसतोय जराशी. नवीन दावणीवर एवढं तेवढं ते करणार. आतापर्यंत आपण बैल लय बघितली, पण एवढ्या मोठ्या बैलाचं शेपूट एवढं लहान कधी बघितलं नव्हतं. बरीच बैल झाली दाखवली आपण, पण एवढा मोठा बैल पण शेपूट त्याचं गुडघेच्या वर आहे. असली बैल अतिशय कारी मार्की आणि कामाला ताट. त्याची कायच सांगते बैल चांगल्या पद्धतीचा कामाला चालू असणार आहे आणि मार्का बी दिसतोय जराशी. हम्म.
गावलं केसावलं.